नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या चॅनलमध्ये सध्या आपण मार्गस्थ शनी आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याचा अभ्यास करत आहोत आणि या शृंखलेचा शेवटचा आणि चौथा भाग आहे. आणि आजच्या भागामध्ये आपण मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी मार्गस्थ शनीचा प्रभाव हा कसा असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती ही जाणून घेणार आहोत. दिनांक 28 नोव्हेंबर 2025 रोजी शनी महाराज आपल्या मीन राशीमध्येच आपली वक्र अवस्था सोडून मार्गस्थ होणार आहेत आणि त्यांचा हा मार्गस्थ काल 27 जुलै 2026पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा शनी महाराज हे वक्री होणार आहेत. ज्योतिषशास्त्रामध्ये न्यायाधीशाची संज्ञा प्राप्त असलेला हा शनी प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येतो हे अत्यंत महत्त्वाचे असते, कारण शनी एका राशीमध्ये 2.5 वर्षाच्या कालखंडासाठी वास्तव्यास असतो. शनी हा आपल्या सर्व पापकर्मांचा आणि शुभकर्मांचा हा फलदाता असतो आणि म्हणूनच शनीचे हे भ्रमण प्रत्येक राशीसाठी हे महत्त्वाचे ठरत असते. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलादेशाच्या अचूकतेसाठी हा फलादेश आपली लग्नराशी आणि आपली चंद्रराशी या दोन्हीही नुसार पाहावा आणि अंतिमतः सत्सत विवेकबुद्धीने आपला निर्णय घ्यावा. आज सर्वप्रथम मकर राशीची चर्चा असणार आहे. मकर राशीसाठी हा मार्गस्थ शनी तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे आणि त्याची दृष्टी तुमच्यासाठी पंचम भाव, नवम भाव आणि द्वादश भावावर असणार आहे. मकर राशीला साडेसाती, ढय्या असे काहीही नाही. येथे शनी हा कारक मानला जातो आणि म्हणून तृतीय भावातील शनी हा चांगली फळे देत असतो. याची सातवी दृष्टी तुमच्यासाठी नवम भावावर पडत आहे, त्यामुळे तुम्हाला भाग्याची जोड मिळणार आहे. शनी हा प्रामाणिकपणाचे फळ देत असतो आणि म्हणून तुम्ही प्रामाणिक राहिल्यास तुम्हाला भाग्याची जोड ही सुद्धा मिळताना दिसत आहे. करिअरमध्ये प्रगतीपथावर नेणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे, परंतु त्यासाठी योग्य ती मेहनत ही सुद्धा तुम्ही घेतली पाहिजे. कार्यक्षेत्रामध्ये वरिष्ठांचा सहयोग तुम्हाला मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर नवीन प्रोजेक्ट तुम्हाला तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीमध्ये मिळू शकतात. व्यापारात नव्या संधी उपलब्ध करून देणारा असा हा कालखंड असणार आहे. जे सरकारी कार्यक्षेत्रामध्ये काम आहे त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूलच म्हणावा लागेल. गुंतवणूक जर करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा शनी अनुकूलत्व प्रदान करणार आहे. आर्थिक तणावातून मुक्ती देण्याचे संकेत हा शनी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. धनागमन आणि धनसंचय अशा दोन्ही गोष्टींसाठी हा शनी तुम्हाला सहाय्यकारी ठरताना दिसत आहे. परिवारामध्ये एकंदरीत एकोपा सुद्धा हा शनी निर्माण करताना दिसत आहे. वैवाहिक जीवन हे सुद्धा तुमचे सुस्थितीत असलेले दिसून येत आहे.
परंतु संततीची थोडीफार चिंता ही तुम्हाला करावी लागणार आहे आणि त्याचबरोबर प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड प्रतिकूल म्हणावा लागेल. ज्या प्रेमीजनांना आपल्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्याची इच्छा आहे त्यांनी हा कालखंड शक्यतो टाळलेलाच बरा. हा कालखंड त्यासाठी चांगला असणार नाही. मानसिक आरोग्य हे मकर राशीच्या जातकांनी हे सांभाळले पाहिजे. विद्यार्थी वर्गासाठी आणि परदेशी जाऊन शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी सुद्धा शनी हा अनुकूल असलेला दिसून येत आहे. तुम्हाला तुमच्या भाग्याची जोड मिळताना दिसत आहे. नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी निश्चितच चांगला असणार आहे. उपाय म्हणून मकर राशीच्या जातकांनी सुद्धा श्री हनुमानाची आराधना करणे, हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण करणे किंवा मारुती स्तोत्राचे पठण करणे हे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी द्वितीय भावातून शनीचा हा मार्गस्थ काल असणार आहे आणि त्याची दृष्टी तुमच्यासाठी चतुर्थ भाव, अष्टम भाव आणि एकादश भावावर असणार आहे. कुंभ राशीला एकंदरीत नवी ऊर्जा मिळवून देणारा असा हा कालखंड दिसून येत आहे. हळूहळू तुमचे जीवन हे प्रगतीपथावर येताना दिसत आहे. आत्मविश्वास हा सुद्धा दुणावताना दिसत आहे. नोकरीमध्ये बढतीचे संकेत हा शनी घेऊन येत आहे, परंतु त्याचबरोबर नवीन जबाबदाऱ्या या सुद्धा तुम्हाला पेलाव्या लागताना दिसत आहे. द्वितीय भाव हा वाणीचा, धनाचा, आपल्या कुटुंबाचा भाव आहे. त्यामुळे करिअरमध्ये हवे असलेले बदल करण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. व्यापारात मजबूतता प्रदान करणारा असा हा शनी आहे. नवे प्रोजेक्ट स्वीकारण्यासाठी हा कालखंड चांगला आहे. व्यापारामध्ये स्थिर स्थावर होण्यासाठी हा शनी अनुकूल असणार आहे. नवी गुंतवणूक करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. धनागमनाचे नवे स्रोत हे तुम्हाला या कालखंडात शनी मिळवून देणार आहे. परिवारामध्ये विचार करता मातृचिंता ही तुम्हाला सतावताना दिसत आहे. प्रेम दाम्पत्य जीवन ठीकठाक असलेले दिसून येते आणि प्रेमी जीवनामध्ये हा शनी प्रगाढता निर्माण करताना दिसत आहे. परंतु परिवारामध्ये कलह होणार नाही याची काळजी घेणे हे अत्यंत गरजेचे आहे, कारण द्वितीय भावातील शनीची दृष्टी ही चतुर्थ भावावर पडत आहे आणि चतुर्थ भाव हा सुखाचा भाव आहे आणि म्हणून येथे पापग्रहाची दृष्टी असणे हे चांगले नाही. आणि म्हणून तुम्ही हनुमान चालिसा स्तोत्राचे पठण करणे, मारुतीची उपासना करणे, गरजूंना अन्नदान करणे यासारख्या गोष्टींचा जर अवलंब केला तर शनीचे हे दुष्परिणाम कमी होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. कुंभ राशीच्या जातकांनी शनीच्या बीजमंत्रांचा जर जप केला तर त्यांना शनीच्या कुयोगापासून बचाव होण्यासाठी सहाय्यच होणार आहे. शनीचा बीजमंत्र ओम शम शनिश्चराय नमः असा आहे. या मंत्राचा रोज 108 वेळा जप कुंभ राशीच्या जातकांनी जरूर करावा. तर मीन राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचर भ्रमण त्यांच्या व्यक्तिमत्व भावावरून म्हणजे लग्न भावावरून होत आहे. याआधीही तेथेच होते आणि येथेच हा शनी वक्री होता आणि अशा लग्नी गोचर करत असलेल्या शनीची दृष्टी तुमच्यासाठी तृतीय भाव, सप्तम भाव आणि दशम भावावर पडणार आहे. मीन राशीला सध्या साडेसाती सुरू आहे आणि साडेसातीचा मधला काळ म्हणजे मधला टप्पा मीन राशीचे जातक उपभोगत आहेत. मार्गी शनी जीवनामध्ये तुम्हाला सकारात्मकता मिळवून देण्यासाठी निश्चितच हिताचा असणार आहे. व्यवसायामध्ये हा कालखंड मीन राशीसाठी अनुकूल आहे. भागीदारीमध्ये जर तुम्ही व्यवसाय वृद्धी करणार असाल तर मात्र तुम्ही काळजी घेतली पाहिजे, परंतु एकट्याने जर व्यवसाय करत असाल तर त्यासाठी मात्र हा चांगला आहे. परंतु व्यवसायातील निर्णय हे अभ्यासपूर्ण असले पाहिजेत याची मात्र काळजी घ्या आणि व्यवसायामध्ये भागीदारीत असाल तर कोणतेही वादविवाद हे होऊ देऊ नका. याची दृष्टी ही तृतीय भावावर पडत आहे. करिअरच्या दृष्टीने हा शनी तुमच्यासाठी अनुकूल आहे, परंतु कसून कामाला लागणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. तरुण वर्गासाठी विशेषतः कसून मेहनत करणे त्यांच्यासाठी हिताचे असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये मतभेद किंवा कलहाची शक्यता हा शनी निर्माण करू शकतो, कारण याची सातवी दृष्टी तुमच्यासाठी सप्तम भावावर पडत आहे आणि सप्तम भाव हा तुमच्या दाम्पत्याचा भाव आहे आणि म्हणून संयमाने वागणे तुमच्यासाठी हिताचे असणार आहे. आणि दाम्पत्य जीवनात सुद्धा कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाहीत याची दक्षता घेणे हे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर मीन राशीच्या जातकांनी भावनांच्या आहारी जाऊनही कोणतेही निर्णय घेऊ नये. सावधतेने व्यतीत करण्याचा असा हा कालखंड मीन राशीच्या जातकांसाठी असणार आहे. आणि मीन राशीच्या जातकांसाठी सुद्धा उपाय म्हणून पिंपळ वृक्षाची सेवा करणे, शनिवारी काळे तीळ घालून त्याचा दिवा करून तिळाचा दिवा सायंकाळी पिंपळ वृक्षाखाली लावणे, त्याचबरोबर मारुती स्तोत्र किंवा हनुमान चालीसा या स्तोत्राचे पठण करणे, त्याचबरोबर मीन राशीच्या जातकांनी विशेषतः छायादान करणे अशासारख्या उपायांचा जर अवलंब केला तर त्यांनासुद्धा शनीचा हा मार्गस्थ काल सुकर होण्यास ही मदत मिळणार आहे. अशा रीतीने आज आपण मार्गी शनी आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याची शृंखला ही आज पूर्ण केलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.